सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय तुळजाभवानी. नवरात्रीचा मंगल काळ सुरू आहे. या नऊ दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात फक्त एकच नाव घुमत आहे, आई तुळजाभवानीचं. छत्रपती शिवाजी महाराजांची आराध्य देवी, भक्तांचे संकटहारी, शौर्य, ममता आणि करुणेचं मूर्त स्वरूप, ती म्हणजे आपली तुळजाभवानी आई. पण तुम्हाला ठाऊक आहे का, आई तुळजाभवानीचा जन्म कुठे झाला, तिचं माहेरघर कोणतं, ती बालरूपात कशी प्रकटली आणि आज तिला आपण तुळजापूरची भवानी का म्हणतो? आजच्या या विशेष नवरात्री व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत देवीचा संपूर्ण प्रवास, जन्मापासून माहेरपर्यंत, प्रकट होण्यापासून मंदिर स्थापनेपर्यंत आणि आजपर्यंत तिच्या कृपेचा इतिहास जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुळजाभवानीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो, हीच मी देवीला प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करूया. एक. देवीचा जन्म. पुराणांनुसार देवी तुळजाभवानी ही आदिती देवीचा अवतार मानली जाते. दैत्यांनी आणि राक्षसांनी जेव्हा पृथ्वीवर अत्याचार सुरू केले तेव्हा भगवान विष्णूंनी ब्रह्मा आणि महादेवांसह देवतांना बोलावले. सर्व देवांनी आपापल्या तेजाचा एकत्रित प्रकाश दिला आणि त्या दिव्य तेजातून प्रकट झाली एक तेजस्विनी कन्या, ती म्हणजेच भवानी महिषासूर मर्दिनी. महिषासूर नावाचा राक्षस पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ तिन्ही लोकांवर राज्य करत होता. देवतांना त्याने पराभूत करून कैदेत ठेवले होते. देवतांनी परमेश्वरांकडे विनवणी केली, हे प्रभो, आम्हाला तारवा. तेव्हा देवीने हसून सांगितले, मीच आता त्या महिषासुराचा नाश करणार. मी तुळजा रूपात येईल आणि त्याचा अहंकार चूर करीन. देवीने आपला सिंह वाहनावर आरूढ होऊन महिषासुराचा वध केला. त्या दिवशी नवरात्रीचा नववा दिवस होता, महानवमी. त्या दिवसापासून देवीला महिषासुरमर्दिनी, तुळजाभवानी म्हणून ओळखले जाऊ लागले. दोन. देवीचं माहेरघर. भारती बुवा मठाची पौराणिक परंपरा. लोकश्रुतीनुसार देवीचं माहेरघर म्हणजे भारती बुवा मठ. हा मठ तुळजापूर मंदिराच्या पश्चिमेस सुमारे एक किलोमीटर अंतरावर आहे. असं सांगितलं जातं की देवी रात्री या मठात जाते, भक्तांसाठी पूजा करते आणि मग पुन्हा मंदिरात परतते. हा मठ आईचं माहेर म्हणून ओळखला जातो. मंदिरातील पुजारी वर्गातही परंपरा जिवंत आहे. नवरात्रीच्या काळात येथे सारीपाट नावाचा विशेष धार्मिक कार्यक्रम केला जातो.
ही गोष्ट केवळ लोकश्रुती नाही, तर आजही तुळजापूरच्या गावात तुम्ही रात्रीच्या वेळी आई माहेरी गेली असं म्हणताना ऐकू शकता. भारती बुवा एक संत पुरुष होते. त्यांनी देवीचं माहेरघर म्हणून हा मठ देवीच्या सेवेस अर्पण केला. असं सांगितलं जातं की देवीने बालरूपात प्रथम दर्शन याच मठात दिलं, म्हणून तिला माहेरघरात बालरूपात प्रकटलेली देवी असंही म्हटलं जातं. तीन. देवीचं प्रकटस्थान, तुळजापूरचं अद्भुत रहस्य. अकराव्या शतकात आजपासून सुमारे अकराशे वर्षापूर्वी तुळजापूर परिसरात अनुभव मुनी नावाचे एक साधू होते. ते नित्य तंत्रपूजा आणि ध्यान करीत असत. एके दिवशी त्यांनी देवीची आराधना करत असताना तेजस्वी प्रकाशात देवी प्रकट झाली. देवी म्हणाली, मी भवानी आहे, जगज्जननी आहे. तुझ्या भक्तीने प्रसन्न होऊन इथे वसते आहे. या ठिकाणी माझं नाम तुळजा म्हणून प्रसिद्ध होईल. तेव्हापासून हे स्थान तुळजापूर म्हणून ओळखले जाऊ लागले. तुळजा म्हणजेच तारण, मुक्ती आणि शांती देणारी. तुळजाभवानीचं मूळ स्वरूप सत्य, शक्ती आणि शौर्य याचं प्रतीक आहे. चार. छत्रपती शिवाजी महाराज आणि तुळजाभवानी. मराठ्यांच्या इतिहासात तुळजाभवानीचं स्थान सर्वोच्च आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा जिजामातांनी देवीकडे संतानासाठी मनोमन प्रार्थना केली होती. असं म्हटलं जातं की देवीने स्वतः स्वप्नात जिजाऊंना दर्शन देत सांगितलं, ज्या बालकासाठी तू प्रार्थना करतेस तो धर्मस्थापनेसाठी येईल. शिवाजी महाराज जेव्हा रायगडाच्या गडावरून मोहिमा सुरू करत असत, तेव्हा ते प्रथम तुळजापूर देवीला वंदन करूनच निघत. देवीच्या कृपेनेच त्यांना छत्रपतीपद प्राप्त झालं. त्यांच्या या युद्धनादही होता, जय भवानी, जय शिवाजी. पाच. देवीचं स्वरूप, अलंकार आणि दर्शन. देवीचा मूळ विग्रह काळ्या दगडात तयार आहे. ती सिंहासनावर आरूढ असून तिच्या हातात त्रिशूल, खड्ग आणि कमळ आहे. तिचा चेहरा तेजस्वी आणि नेत्रातून माया व शक्ती दोन्ही झळकतात. दररोज देवीला वेगवेगळ्या प्रकारे अलंकार केले जातात. नवरात्रीच्या नऊ दिवसात तिचं रूप दररोज वेगळं साजवलं सजवलं जातं. कधी शैलपुत्री, कधी ब्रह्मचारिणी, कधी चंद्रघंटा, कधी कालरात्री. प्रत्येक रूपात ती भक्ताच्या विविध संकटाचं निवारण करते. तिच्या दर्शनाने मनातील भय नाहीसं होतं आणि आत्मविश्वास दुपटीने वाढतो. सहा. तुळजाभवानीचे चमत्कार आणि नवरात्रीतील पूजन. असं म्हणतात की जो मनापासून आईला हाक मारतो त्याच्या जीवनातील संकट क्षणात नाहीसे होतात. आईचं नाव घेताच दुःख विरतं, नवरात्रीच्या काळात तुळजापुरात हजारो भाविक येतात. घटस्थापनेपासून विजयदशमीपर्यंत देवीची पूजा, आरती आणि काळभैरव प्रदक्षिणा केली जाते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवीला साजूक तूप आणि गूळ अर्पण केल्याने संतान सुख प्राप्त होतं असं मानलं जातं. देवीच्या दारात भवानीचा सेंदूर हा अत्यंत पवित्र मानला जातो. हा सेंदूर माथी लावल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि मनातील शांती व धैर्य निर्माण होते. सात. तुळजाभवानीचं माहेर, मंदिरे आणि आजचा महिमा. तुळजापुराशिवाय देवीची अनेक माहेर सदृश्य मंदिरे महाराष्ट्रभर आहेत. सोलापूर, उस्मानाबाद, कोल्हापूर, परभणी, नांदेड, अहिल्यानगर, नाशिक इत्यादी ठिकाणी. पण मुख्य माहेर म्हणून आजही भरतीबुवा मठच मानला जातो. इथे नवरात्रीत देवीसाठी विशेष पूजा, आरती आणि स्तोत्र पठण केलं जातं. मठात एक खास भवानीचा झुला आहे. असं म्हणतात की देवी रात्री इथे झोका घेते. या माहेरघराजवळील वातावरण अगदी शांत, पवित्र आणि शक्तिमय आहे. भक्त म्हणतात, ज्याने तुळजापूरचं मंदिर पाहिलं नाही त्याने महाराष्ट्र पाहिला नाही. आई तुळजाभवानी ही केवळ दगडातील मूर्ती नाही, ती आहे आपल्या श्रद्धेचं मूर्तिरूप. आईची कृपा असेल तर अशक्यही शक्य होतं. तिच्या एका नावानं अश्रूही हिरे होतात. आज आपण तिचं माहेरघर पाहिलं, तिचा जन्म ऐकला आणि तिच्या कृपेचा अनुभव घेतला. या नवरात्रीत आपण सगळ्यांनी एकच संकल्प करू या की आईप्रमाणे आपणही सर्वांवर प्रेम करू, दया करू आणि सत्याचा मार्ग धरू. जय भवानी, जय तुळजाभवानी. आई तुळजाभवानीच्या कृपेने आपल्या सर्वांच्या घरात सुख, शांती आणि समाधान नांदो. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. मित्रांनो, जर ही माहिती तुमच्या मनाला भेटली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी देवीच्या कृपेचं एक नवीन रूप अनुभवा. तुम्हाला पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत बोला तुळजा भवानी की जय. जय भवानी, जय शिवाजी.